जाऊ बाप्पा, आता जाऊ.
आपल्या घरात पहिले भूमी जा, तनूला बोलवून आणत. जा, तनू दीदीला बोलवून आण. काय करते तनू दीदी? बोलवत बोलवत.
ते तिथे भांडे पडलेत बघ, ते उचलून आणतं, सायकल आणता. कुठे बघते सायकल तुझी? बस, चल, तू झाडू ठेव तिथे. भूमी, इकडे बघ काय आहे, चल. पळ. भूमी पळाली, भूमी पळाली, भूमी धरलं, भूमीला धरलं, भूमीला, भूमीला धरलं, धरलं. पप्पाकडे पळ, पप्पांकडे पळ. पळाली, पळाली, पळाली.
काय भूमी, काय? हा,
तिकडे घरात भूत आहे.
तिकडे गेला भूत आहे.
हा.
भूत आलाय.
चला दाखवते.
चला आता, चला आता आपण बघू. चला आता, कसं भूत आलं भो, कसं भूत आलं? हो, लांब पड, धरून घेईन ते. ओ भूत, ओ पळ भूमी, इकडे पळ. ओ भूमी, तू इकडे पळ, तुला धरून घे, तुला धरून घे. तिकडे नको पडू. इकडे, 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 इकडे. ओ बापरे, इकडे, इकडे लवकर चल चल. भूमी कुठे गेली? भूमी कुठे गेली? भूमी कुठे गेली? इकडे, इकडे, इकडे. खाली वर, खाली वाघ ते वरती पलंग लागले. खाली वर, खाली वर, खाली वर. त्या भूतड्याला मी बघून घेतो.
बापरे, भूमी, भूताला भूत.
इकडे, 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 इकडे. ए भूत, आमच्या भूमी लोक धरू.
नाही बाबा, तुम्ही ते कसं चाललं लेकिन मला कोंबड्या
हा. कोंबडा नाही आमच्याकडे, आम्ही कोंबडा नाही खात. भूमी, तू इथे लपून जा. भूमी, तू इथे लपून जा, खाटी खाली लपून जा. भूत येऊन दे खाटी खाली.
इथे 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 इथे.
इथे वरती, वरती, वरती.
काय बी करा, लेकिन मला कोंबडा आणून द्या.
ए,
काय पाहिजे तुला, बोल बाई.
कोंबडा, नाही तर मी तुमच्या भूमीला
नको, नको, आमच्या भूमीच्या नको नाव घेऊ.
कोंबडा तो पडला, तो पडला, टाकून दे.
नाही तर तुमच्या भूमीला मी
इकडून जा. हा, नाही ग, आपण त्या भूताला आपण काय तुला देऊन थोडी देईन.
नाही तर तुमच्या भूमीला
जाय रे भूत, तिकडे जा तू.
बोल बाई.
ओ भूत,
कोंबडा आणून द्या, नाही तर मी तुमच्या भूमीला, तुम्ही काय बी करा, तुम्ही तुमच्या
चरक चरक, आम्ही पडून गेलो.
पळाली भूमी, पळाली. भूमीच्या मागे पळाला.
ए भूत,
तिला विचारा ना.
ए भूमी, काय आहे ग? ओ भूमी, ए भूत, हात नको लावू. तुला काय पाहिजे?
मला कोंबडा आणून द्या, नाही तर मी तुमच्या भूमीला खाऊन जाईन.
पण आम्ही कोंबडा खात नाही, तर तुला कोंबडा देऊ कुठून? ए भूमी, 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 त्याला सांगून दे भूताला, चालला जा म्हणा तू इथून.
व्यवस्थित बोल.
इकडे जा.
काय पाहिजे बोल बाई तुला.
मला कोंबडा आणून द्या, नाही तर मी तुमच्या भूमीला खाऊन जाईन.
नमस्कार मित्रांनो, मेकअप वाला भूत आलेला आहे. भूत, तुमचा थोडासा मेकअप दाखवा तुमच्या. एका ठिकाणी व्यवस्थित उभी राहून.
तिथे उभे राहा, आमच्या जवळ नको येऊ. तिथेच उभं राहा, बोलायचं आमच्याशी. आमच्या भूमीला मी लपवून देतो आता. हा. हा. ए भूत, तिकडे उभा राहा तू, आमच्या जवळ नाही यायचं.
मला कोंबडा आणून द्या. तुम्ही काय बी खायला का मला कोंबडा आणून द्या, नाही तर मी तुमच्या भूमीला खाऊन जाईन.
कोंबडा नाही देणार, वरण भात देऊ तुला आम्ही. ए, तिथे उभे राहा, तिथे उभे राहा कपाटीजवळ. तुला काय पाहिजे असेल तर तिथे कपाटीजवळ उभी राहा तू. नाही, आपण इकडे राहायचं. भूमी तुला धरून घेईन ती. ए, कपाटीजवळ जा भूत, तू जा तिकडे, कपाटीजवळ जा. नाही, तिकडे उभी राहा तू. भूमीला, भूमी धर, धर. भूमी, तू वरती बस, वरती बस, इथे लाग. ए, तू नको आता आमच्या जवळ, तिकडेच उभी राहा, तिथे उभी राहा सायकल जवळ, आमच्या जवळ नाही यायचं. आमची भूमी बाहेर गेली आता.
बाबा, तुला तुला खेळायचे.
हा?
तुला तुला.
जुला जुला नाही त्या.
बोल बाई, मेकअप वाली बाई.
खेळायचे.
ए मेकअप वाली बाई.
काय पाहिजे ग तुला?
मला कोंबडा पाहिजे, नाही तर मी तुमच्या भूमीला खाऊन जाईन.
एका
तिथेच उभी राहा तू, तिथेच बस.
ठिकाणी बसून बोल ना.
आमच्या जवळ नाही यायचं, तिथेच बसून बोलायचं आमच्याशी. तुला काय पाहिजे असेल तर तिथे बस, तिथे बस.
दीदी, एका ठिकाणी बसून बोल ना ग.
तिथे बस. अगं नाही, आता बस तिथे. काय पाहिजे तुला? तिथे बसून मागायचं आमच्याकडनं, आमच्या जवळ नाही यायचं. आमच्या जवळ येशील तर मग आम्ही
खाऊन जाईन.
हा?
तुम्ही काय बी काय मला कोंबडा आणून द्या, नाही तर मी तुमची भूमीला खाऊन जाईन.
वरण भात देऊ का तुला?
नाही तर तुम्हाला खाऊन जाईन मी.
कोंबडा नाही देणार आम्हाला, कोंबडा नाही आवडत, आम्ही कोंबडा नाही खात.
भूमी भूमी, काठी नको काढू. भूमी, भूमी, काठी नको.
<laughs>
आमच्या भूत मेकअप वाल्या भूत मध्ये आणि सिद्धी मध्ये भांडणी होत आहे. आता तुम्ही सांगा, भूत जिंकेल का सिद्धी? कमेंट मध्ये नक्की सांगा आम्हाला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सिद्धी पळाली.
सिद्धी पळाली भूताला बघ.
भूमी इकडे.
एक ठिकाणी बसून बोलत आहे ना. भूमी, एक ठिकाणी बैस. भूमी, भूमी.
तिथे बसून, तिथे बस.
भूमी.
बस.
ओय.
लागून जाईन भूमीला. लागला ना तुला काही देणार नाही आम्ही.
आमची रिद्धी भूत बनलेली आहे, मेकअप वाली.
कोणतं भूत आलेलं आहे का अंगामध्ये?
कोणतं भूत आलंय सांग बाई तुझ्या अंगात.
कोण आहे तू?
तुम्ही माझ्याशी काहीच नको विचारा, नाही तर मी तुम्हाला दोघांना खाऊन जाईल. मला मटण द्या. तुम्ही काय बी खाल्लं की मला मटण आणून द्या.
मटण किती पाहिजे बाई तुला, बोल.
1 किलो.
1 किलो?
एवढं 1 किलो खाऊन जाशील तू?
हा.
हा? इकडे तो खाऊन जाईन. मटण मागतोय तो.
खाऊन जाईन तो भूत. तुला भूत खाऊन जाईन, भूत खाऊन जाईन तुला.
आता बटाटे तुला.
ए, मग मेकअप वाली भूतीन बाई, सर्व तुला मित्र विचारतायत तू काय बनली आहे, तुझं नाव काय आहे?
सांगू बाई. भूताची बाई, भूताची बाई करून टाकेन मी तुला.
नको ना.
ए.
भूमी, शांत बैस ना ग.
नीट त्या भूताला आपण घाबर, मग तुला धरून घेऊन जाईन, मग रडशी ना तू.
ए भूतवाली बाईन, ए मेकअप वाला भूत, तुमच्या मित्रांना हॅलो करून दे.
खाऊन जातो तो. चांगला नाही तो. हा भूत कशाला आलो करे? हा हा, तो भूत चांगला नाही आहे. इकडे लपून जाऊ आपण, इथे बसून.
ए मेकअप वाला भूत,
तो आमच्या घरामधनं चालली जा.
तुमच्या मित्रांना हॅलो करून दे तू.
तुम्ही काय बी खाल्लं तर मला मटण देऊन द्या.
मटन आणि सबस्क्राईब पण पाहिजे ना. बघा तिला, तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब पण करा. तुम्ही सबस्क्राईब जर नाही केलं ना तर ती तुमच्या घरी पण येईल.
असे कर,
ये ये ये. ए भूतवाली बाई, तू चाकू ठेव. ए भूतवाली बाई, चाकू ठेव, तो चाकू ठेव. भूमी, थोडीशी भूतामध्ये चल.
तू घरात निघून जा, तुला मारून देईन. मला मारशील कधी?
सांगून दे भूमी भूताला, तू घरामधनं चालली जा म्हणा.
चाकू ठेव भूताला बाई, चाकू ठेव. आमच्या घरात चाकू नाही चालत बरं. भूमी, सांग त्या भूतला आमच्या घरातून निघून जाय म्हणा. बघा भूतामध्ये, बघा मित्रांनो, भूतामध्ये ना आमच्या भूसिद्धीमध्ये किती मोठी भांडण होते. तुम्ही कमेंट करून सांगा कोण जिंकेन, भून जिंकेन का आमची सिद्धी?
सबस्क्राईब करो.
नाही तर सबस्क्राईब करो. सांग सिद्धी लवकर.
त्या घरात जा.